लाडकी बहीण योजना चार अतिशय महत्त्वाच्या सूचना, तातडीची सूचना सरकारकडून आलेली आहे. महिलांसाठी या चारही सूचना अतिशय महत्त्वाच्या आहेत. पहिली सूचना आहे खूप मोठी आनंदाची बातमी, आता महिलांना मिळणार डबल बोनस. होय, काही अशा महिला आहेत की ज्यांना डबल बोनस मिळणार. लक्षात घ्या, दिवाळीचा जो बोनस तुम्हाला आला आहे किंवा नसेल जरी आला तरी देखील तुम्हाला अतिरिक्त बोनस मिळणार आहे. कोणत्या त्या महिला आहेत की ज्यांना डबल बोनस मिळणार आहे ते आपण समजून घेणार आहोत पहिल्या सूचनेमध्ये. दुसरी सूचना आहे की ज्या महिलांना चौथा हप्ता अजून जमा झाला नाही किंवा अजूनही पैसे आले नाही तर त्यांचं कारण ते स्पष्ट केलेलं आहे. मुख ज्या आदिती तटकरे आहेत महिला व बालविकास मंत्री, त्यांच्याकडून याचं स्पष्टीकरण आलेलं आहे आणि एक नंबर देखील जारी करण्यात आला आहे. या नंबरवर कॉल करा, तुमचे पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. तिसरी बातमी, बँकेमधून ज्यांचे पैसे कापले गेलेले आहेत त्यांच्यासाठी अतिशय तातडीची सूचना. पैसे आले पण पैसे बँकेने कापून घेतले तर याचं देखील एक विशेष कारण आणि त्याच्यावरचं जे उत्तर आहे ते समोर आलं आहे. आता डबल पैसे मिळणार. लक्षात घ्या, कापलेले पैसे मिळवण्यासाठी तातडीने ही गोष्ट करणे गरजेचं आहे. त्याच्यासोबत स्मार्टफोन, मोबाईल ज्या महिलांना मिळणार आहे तर त्या महिलांसाठी तातडीची सूचना जारी करण्यात आलेली आहे. कसा करायचा अर्ज, कोणत्या महिला असणार पात्र मोबाईलसाठी, याविषयीची देखील एक सूचना आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात अतिशय शेवटची जी महत्त्वाची सूचना असणार आहे तर ती म्हणजे हप्ता वाढून मिळणार. येणाऱ्या महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी एक संकेत दिलाय. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की आता हप्ता वाढणार. लक्षात घ्या, कोणत्या महिलांचा हप्ता वाढणार आहे, कोणत्या महिन्यापासून हप्ता वाढणार आहे, तर याविषयीची देखील ही माहिती समोर येत आहे. आता हप्ता होणार दोन हजार रुपये. लक्षात घ्या, दीड हजार रुपयाचा जो हप्ता तुम्हाला प्रति महिना येत होता तर तो हप्ता आता वाढणार आहे. तर त्यासाठी एक विशेष काम तुम्हाला तातडीनं करायचं आहे. तर यातल्या चार चारही सूचना अतिशय महत्त्वाच्या आहेत. एक जरी सूचना तुम्ही लक्षपूर्वक घेतली नाही, तिच्यावर काम केलं नाही तर कदाचित तुम्हाला पैसे जर आले नसतील तर येणार नाही आणि पुढचे पैसे येण्यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते. कदाचित असं होईल की तुमच्या मैत्रिणीला, शेजारणीला, बहिणीला, आईला पैसे येतील पण तुम्हाला येणार नाही, कारण की या सूचना त्यांनी पाळलेल्या असतील, तुम्ही पाळलेल्या नसतील. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात हा व्हिडिओ आणि जाणून घेऊयात चार अतिशय महत्त्वाच्या अपडेट. काल सभा झाली सोलापूरमध्ये, एक कार्यक्रम झाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात. तिथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित होते. तिथे त्यांनी चर्चा केली, याच सूचना देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. माध्यमांमध्ये देखील मोठी चर्चा झाली आहे. आता या तारखेनंतर पैसे येणार नाही. लक्षात घ्या, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दोन अतिशय महत्त्वाच्या घोषणा केल्याचा संकेत दिलेले आहेत. लक्षात घ्या, त्यांनी सांगत असताना एक वक्तव्य केलं, ते वक्तव्य काय आहे त्यामधून दोन गोष्टी समोर आणल्या आहेत. एक आनंदाची गोष्ट आहे आणि एक थोडीशी टेन्शन देणारी गोष्ट आहे. तर काय म्हणाले उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ते एकदा जाणून घेऊ आणि त्यामधून कोणत्या दोन गोष्टी समोर येत आहेत, एक आनंदाची आणि एक दुःखाची. अर्थात दुःखाची नाही आहे, ती देखील एक संधीच आहे.
त्याचबरोबर लगेच आपण जाणून घेणार आहोत, महिलांसाठी एक नवीन योजनेची देखील घोषणा झालेली आहे, जिची सुरुवात डोंबिवली कल्याणमध्ये झालेली आहे. ज्या माध्यमातून जेवढे पैसे तुम्हाला आत्ता मिळत आहे लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून त्याच्यापेक्षा दहा पट वीस पट पैसे मिळणार आहे. तर कोणती ती नवीन योजना आहे तीही आपण समजून घेणार आहोत. लक्षात घ्या, जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आचारसंहिता लागणार आहेत, निवडणुकींचा त्या ठिकाणी वारं सुरू झालेला आहे आणि आता आचारसंहिता लागणार आहे. मग लक्षात घ्या, ते असं म्हणाले की आचारसंहिता लागेल म्हणून आम्ही आधीच लाडकी बहीण योजनेचे पैसे ॲडव्हान्समध्ये देऊन टाकले. ते असंही म्हणाले, लक्षात घ्या, त्यांनी एक विधान केलं आणि त्या विधानामधून दोन बातम्या समोर आल्या आहेत. लाडक्या बहीण योजनेचे तुम्ही लाभार्थी असाल, पैसे आले किंवा नाही आले हा विषय गौण आहे, पण हे विधान खूप महत्त्वाचं आहे, यावर तुमचं भवितव्य ठरणार आहे. लक्षात घ्या, उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की हे जी आचारसंहिता जर लागली तर जे विरोधक आहेत तर ते काय करतील, तर या योजनेला खोडं घालतील, वेगवेगळ्या अडचणी आणतील आणि पुढले पैसे महिलांना जाऊ देणार नाही. त्यामुळे आम्ही काय केलं की आम्ही हे पैसे लगेच ॲडव्हान्समध्ये देऊन टाकले. ही खूप मोठी आनंदाची बातमी विधानामधून समोर येत आहे. पण लक्षात घ्या, दुसरी बातमी याच्यातून अशी समोर आली, अशा तीन बातम्या याच्यातून समोर येत आहेत, तीन गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. ते असंही म्हणाले की काय होतं की त्यामुळे आम्ही आचारसंहितेपूर्वीच हे पैसे देऊन टाकले. लक्षात घ्या, तुम्हाला अजून जर पैसे आले नसतील तर आचारसंहिता लागण्यापूर्वी, आचारसंहिता दहा तारखेपासून कदाचित दसऱ्यानंतर म्हणजे बारा तेरा चौदा तारखेनंतर कदाचित लागू होऊ शकते. पण लक्षात घ्या, आचारसंहिता लागण्याच्या आधीच तुम्हाला पैसे जर आले तरच ते येतील, अन्यथा मग ते निवडणुकीनंतर येऊ शकतात किंवा त्यामध्ये अजून प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की आचारसंहितेमध्ये निर्णय घ्यायला, योजना राबवायला फार अडचणी येत असतात. तर त्यामुळे नक्कीच हे पैसे कदाचित आचारसंहिते लागू झाली की त्यानंतर पैसे येण्यामध्ये अडचण होऊ शकते. आता आनंदाची बातमी, त्यांनी विधान असं केलं की तुम्ही जर सरकारची ताकद वाढवली तर आम्ही या दीड हजारचे दोन हजार, दोन हजारचे अडीच हजार, अडीच हजारचे तीन हजार देखील करणार आहे. तुम्ही जेवढी जास्त ताकद द्याल तेवढे जास्त पैसे आम्ही टाकणार आहोत. ही याच्यामधली आनंदाची बातमी आहे. सोबतच आता ही माहिती समजली, आता कदाचित डिसेंबरपासूनच म्हणजे पुढच्या आता नोव्हेंबरपर्यंत जे हप्ते आले, पण पुढच्या हप्ते कदाचित डिसेंबरपासूनच आपल्याला हे पैसे वाढून मिळाले त्या ठिकाणी दिसू शकतात. आता काय झालं, ज्यांचे पैसे जमा झाले नसतील किंवा काहींचे जमा झाले पण त्यांना समजत नाही, तर त्यांनी काय करायचं, एक नंबर दिलेला आहे. पण नंबर दिलेल्या आधी काय प्रॉब्लेम झाला तर बँक सीडिंगचा प्रॉब्लेम झाला, म्हणजे बँक खात्याला आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम झाला. त्यात भरपूर महिलांचे प्रश्न आले की आमचं आधार लिंकिंग ओके आहे तरी पैसे आले नाही. तर लक्षात घ्या, त्याच्यामध्ये एक मोठी हे असू शकते की कदाचित तुम्ही जे आधार लिंक केलेलं आहे तर ते कोणत्या बँकेला तुमचं आधार लिंक आहे ते तुम्हाला माहीत नसावं कदाचित, आणि कदाचित कोणत्या खात्यावर पैसे, मग काय होतं, ज्या खात्याला आधार लिंक आहे त्या खात्यावरच पैसे आलेले आहेत आणि त्या खात्यामधनं जर तुम्हाला एस एम एस येत नसेल तर तुम्हाला कदाचित असं वाटेल की आमचे पैसे आले नाही, पण कदाचित त्या खात्यात आलेले असू शकतात. तर त्याकरता तुम्ही U I D A I या वेबसाईटला जाऊन किंवा आधार लॉग इन असं गुगलला सर्च करा, तिथे जाऊन आधार त्या ठिकाणी बँक सीडिंगचा ऑप्शन क्लिक करून तुम्ही तुमचं कोणत्या खात्याला आधार जोडलेला आहे ते आधी शोधा आणि त्या बँक खात्याचं पासबुक घेऊन बँकेमध्ये जा आणि तिथे चौकशी करा, कदाचित तुमचे पैसे आलेले असू शकतात. आता जर पैसे आलेले नसतील तर एक नंबर आहे, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर एकशे एक्क्याऐंशी हा हेल्पलाईन नंबर आहे, तर यावर तुम्ही कॉल करू शकता आणि तुमच्या आधार सीडिंगच्या बँक खात्यात जर पैसे जमा झाले नसतील तर एकशे एक्क्याऐंशी या नंबरवर कॉल करून तुम्ही याच्याविषयी अधिकची माहिती त्या ठिकाणी मिळू शकतात. आता पुढची अतिशय तातडीची सूचना अशी आहे की एक सक्षम भगिनी म्हणून एक योजना सरकारने सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या त्या ठिकाणी यशानंतर सक्षम भगिनी नावाची योजना आणखीन एक नवीन योजना सुरू झाली, जिच्या माध्यमातून महिलांना त्या ठिकाणी सक्षम करण्याचं, महिलांच्या हाताला काम देण्याचं त्या ठिकाणी एक प्रोत्साहन तिथे देण्यात आलं आहे. लक्षात घ्या, या योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांना घरगुती पदार्थ बनवता येतात, कुठलाही खाद्यपदार्थ बनवता येतो, तर तो विक्री करण्याचं म्हणजे तो त्यांना बनवण्यापासून विक्री करण्यापर्यंत प्रशिक्षण देण्यात येणार आणि एका वितरकामार्फत ते विक्री देखील केलं जाणार. म्हणजे महिलांना घर बसल्या एक रुपया खर्च न करता त्यांचा त्यांना बनवता येणाऱ्या चांगल्या चविष्ट पदार्थाचं ते मार्केटिंग करू शकतात आणि विक्री करून त्याच्या माध्यमातून पैसे मिळू शकतात. अशी सक्षम भगिनी योजना आहे. आता त्यानंतर स्मार्टफोन, स्मार्टफोन म्हणजे मोबाईल कोणत्या महिलांना मिळणार, तर मोबाईल मिळणार उमेदच्या अंतर्गत कार्यरत असणारे जे बचत गट आहेत, तर त्या बचत गटामधील जी सी आर पी नावाची एक पोस्ट आहे, तर त्या पोस्टवरील महिलांना हे मोबाईल मिळणार आहे. इंटरनेटवर किंवा यूट्यूबवर भरपूर व्हिडिओज त्या ठिकाणी आहेत, तर हे सर्वच्या सर्व महिलांना मिळणार नसून हे फक्त त्या सी आर पी ह्या ज्या पदावर काम करणाऱ्या महिला बचत गटातील महिला आहेत त्यांना मिळणार आहेत. तर पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीमध्ये मोबाईल वाटप देखील केलं आहे. कदाचित तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील पालकमंत्र्यांच्या हस्ते हे वाटप होऊ शकतं अशी आपण आशा करूयात. आणि लवकरच असंही सांगितलं की आचारसंहितेआधी सर्व पैशांचे सर्व महिलांना पैसे देखील त्या ठिकाणी येणार आहेत आणि गॅसची सबसिडी देखील जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर तुम्ही देखील पुरुषांच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल तर ते तुम्ही महिलांच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या. महिला कोणत्या की ज्यांच्या नावावर लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत त्या महिलांच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या, त्यांना देखील पैसे येणार आहेत. अशा चार ते पाच अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच कमेंटच्या माध्यमातून तुमचे डाऊट असतील तर ते आम्हाला कळवा, आम्ही त्यावरही व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.